यांनी काम नाही होत. नुसती ताकद आणि नुसता जोश यांनी काम नाही होत. जोश बरोबर आपल्याला थोडा होशही ठेवायला लागतो आणि ते होश वापरायला आपल्याला आपलं डोकं सुद्धा वापरायला लागतं, हे समजून. कारण बाबासाहेबांनी आपल्याला जो मार्ग दिलाय त्या मार्गामध्ये डोक्याची लढाई, विचारांची लढाई आणि भूमिकांची लढाई ही तितकीच महत्वाची. आता इथे बोलताना आपल्याला सम्यक आंदोलन, विद्यार्थी आंदोलनच्या दामोदर भाऊंनी एक वक्तव्य केलं. त्यांनी एक घोषणा केली युवकांच्या वतीने की आश्वासन देतो की वंचित बहुजन आघाडी नांदुऱ्यामध्ये सत्ता स्थापन करणार आहे. पण हे माझं फक्त दामोदर भाऊंना म्हणणं नाहीये, हे इकडच्या प्रत्येक तरुणाला माझी विनंती आहे की आता आश्वासन नकोय. तुम्ही इलेक्शन कशी लढवणार आहात, कसे जिंकणार आहात, त्याची रणनीती आणि स्ट्रॅटेजी सुद्धा तुम्हाला आखायला लागणार. कारण आश्वासन देतो, पूर्ण ताकदीने लढतो, ह्याच्यावरनं जोश हा येतो, पण त्याच्यामध्ये होश येत नाही. आणि म्हणून मी एकदा परत म्हणतो की आपली ही पुढची लढाई आहे ती डोकं लावून, युक्तिवाद करून, भूमिका घेऊन, विचारांची लढाई आहे. आणि म्हणून आश्वासन नको, आपल्याला स्ट्रॅटेजी पाहिजे, रणनीती पाहिजे. आणि ही स्ट्रॅटेजी आखताना, ही रणनीती आखताना आपल्या सर्वांना अभ्यास करायला लागणार आहे. आपल्या पंचायत समितीचा अभ्यास करायला लागणार आहे, ग्रामपंचायतीचा अभ्यास करायला लागणार आहे. तुम्हाला तुमच्या गावाचा, गणाचा, गटाचा, झेडपी सर्कलचा, वॉर्डाचा अभ्यास करायला लागणार आहे. तिकडे काय समीकरणं बसतात, कोणते समूह कोणत्या संख्येमध्ये तिथे असतात, तिकडचे स्थानिक समीकरणं काय आहेत, त्याचबरोबर आपला प्रभाग कुठे संपतो, आपला वॉर्ड कुठे संपतो, ह्याचा सखोल अभ्यास पाहिजे. कोणता उमेदवार पॅनलवरती असला पाहिजे, कोणता उमेदवार जिल्हा परिषदेला उभा केला पाहिजे, कोणता उमेदवार पंचायत समितीला खाली उभा केला पाहिजे, या सगळ्याचा आपला सखोल अभ्यास लागणार आहे. त्याच्याशिवाय जिंकणं अवघड आहे मित्रांनो. आणि दुसरी अजून एक लक्षात घ्या की ही जी स्थानिक स्वराज्य संस्थांची जी निवडणूक आहे, ही जी लोकल बॉडीजची निवडणूक आहे, ही निवडणूक पक्षाच्या, राज्याची किंवा राष्ट्रीय नेत्यांची नाही आहे. ही निवडणूक पक्षाच्या स्थानिक तळागाळातल्या कार्यकर्त्यांची, आणि ती लढली सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकांनी, म्हणजेच स्थानिक कार्यकर्त्यांनी जाणार आहे. आणि ह्याचे मुद्दे पण इकडचेच असणार आहेत. बाळासाहेबांनी किती मोठे सभा घेऊ देत, मी किती जिल्ह्यांमध्ये पोहोचू देत, रेखाताईंनी पत्रक काढू देत किंवा आपल्या प्रवक्त्यांनी टीव्हीवरती येऊन भांडू देत, ही निवडणूक आपण जेव्हा जिंकणार जेव्हा तुम्ही शेवटच्या माणसापर्यंत नांदुऱ्यामध्ये, बुलढाण्यामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणार, त्यांना वंचित बहुजन आघाडी काय, वंचित बहुजन आघाडी काय करू शकते आणि बाळासाहेब आंबेडकर यांची भूमिका काय, हे शेवटच्या माणसाला समजून सांगणं आहे आपल्या सर्वांचं काम. आणि आपल्या सर्वांकडे मुद्दे खूप आहेत.
दिल्लीच्या मुद्द्यांवरती, मुंबईच्या मुद्द्यांवरती, राज्याच्या मुद्द्यांवरती स्थानिक स्वराज्य संस्था ही लढली जात नाही, ती आपल्या स्थानिक मुद्द्यांवरती लढली जाते, हे आपल्या सर्वांना मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या तिकडचे प्रश्न समजून घ्या. आपल्या तिकडे जिगाव प्रकल्प चालू होणार होता. 20 वर्ष झाली या प्रकल्पाचं काम अजून चालू ठेवलंय, पण अजून या जिगाव प्रकल्पाचं काम पूर्ण केलं नाही अशी परिस्थिती आहे. 13 कोटी खर्च केलाय. किती? 13 कोटी. तुमच्यापैकी कोणीतरी बघितलं 13 कोटी किती असतात? नाही. पण इकडच्या सरकारने फुकले 13 कोटी. काय म्हणून? की आम्ही इकडे रोजगार उपलब्ध करून देऊ, शेतकऱ्यांना मदत करू आणि ह्या प्रकल्पातनं आम्ही सिंचन योजना उभी करू. पण आजपर्यंत हा प्रकल्प उभा झालाय नाही. एवढंच नाही तर ज्या शेतकऱ्यांकडनं त्यांची जमीन लुटली होती, ज्या शेतकऱ्यांवरती अन्याय झालाय, त्या शेतकऱ्यांना अजून कोणताही मोबदला मिळाला नाहीये, शेतकऱ्यांना अजून कोणताही न्याय मिळाला नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर हे म्हणतो की वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्या आल्या जिगावचा प्रकल्प चालू करू आणि तिकडच्या शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला देऊ. आणि जो सरकार इकडे रोजगार उपलब्ध करणार होती, जो सरकार इकडे सिंचन योजना उभं करणार होती, रोजगार उपलब्ध करण्याचा काम वंचित बहुजन आघाडी तातडीने हातात घेईल, हे मी आपल्या सर्वांना इकडे उभं राहून कबूल करतो. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला आपल्या नांदुरा उड्डाण पुलाचा मुद्दा माहिती आहे. या बाजूला माणूस अडकला की त्या बाजूला जायला 2 तास, त्या बाजूला अडकला की या बाजूला जायला 2 तास. कित्येक वर्ष झालेत अजून या पुलाचं काम झालं नाही, या पुलाला दुसरा काय पर्याय काढला नाही. तुम्ही समजून घ्या, निवडणूक लढायला, लोकांपर्यंत पोचायला आणि लोकांना वंचित बहुजन आघाडीशी जोडून घ्यायला आपल्याकडे मुद्दे भरपूर आहेत. आपण आपल्या नांदुऱ्यातले आणि बुलढाण्यामधलेच मुद्दे पकडू. मागच्या आठवड्यात, 2 आठवड्यापूर्वी जो मोठा पाऊस झाला होता त्याच्यामुळे कितीतरी शेतकऱ्यांचं नुकसान झालं. एक तरी शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली का? नाही. सोयाबीनला भाव मिळाला का? कपासाला भाव मिळाला का? नाही. इतका मोठा रोजगार उपलब्ध करण्याची बुलढाणा या जिल्ह्याला संधी होती, तरी आपल्याच तरुणांना, आपल्याच युवकांना रोजगार शोधायला इतर जिल्ह्यामध्ये जायला लागतं, इतर शहरामध्ये जायला लागतं. आणि हा प्रश्न सोडवायला जर समोर कोण येत असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून मी परत आपल्या सर्वांसमोर एवढं म्हणतो की वंचित बहुजन आघाडीची नांदुऱ्यामध्ये सत्ता आली आणि झेडपीमध्ये सत्ता आली की दरवर्षी ह्या जिल्ह्यामध्ये 25,000 नवीन रोजगार उपलब्ध करून द्यायचं काम वंचित बहुजन आघाडी झेडपीच्या मार्फत आणि पंचायत समितीच्या मार्फत तसंच महानगरपालिकेच्या मार्फत आपल्या सर्वांचं करू. आणि मित्रांनो, तुम्ही समजून घेतलं तर आपल्याकडे मुद्दे भरपूर आहेत.
लोकांचे मुद्दे भरपूर आहेत, शेतकऱ्यांचे मुद्दे भरपूर आहेत. रस्त्याचा मुद्दा आहे, नाल्याचा मुद्दा आहे, पाण्याचा मुद्दा आहे, शेतीचा मुद्दा आहे, आरोग्याचा मुद्दा आहे, रोजगाराचा मुद्दा आहे, शिक्षणाचा मुद्दा आहे. पण हे सरकार आपल्याला ह्या मुद्द्यांवरती बोलायला भाग कधीच पडत नाही. या सरकारची नवीन एक स्ट्रॅटेजी आहे की जेव्हा निवडणूक येते तेव्हा एक भाजपचा कोणतरी येडा उठतो आणि हिंदू मुस्लिम गरळ ओकायला चालू करतो. विधानसभेला, लोकसभेला त्यांनी कोकणातला एक छोटा पोरगा ठेवला होता एक करायला, आणि आता अहमदनगरचं एक नवीन आयटम आलंय जे जिकडे सगळीकडे जाऊन हिंदू मुस्लिम विष पेरते. त्यांचं नाव समजून घ्या, त्यांचं नाव आहे संग्रामदादा जगताप. जिथे जिथे जातात तिथे तिथे हिंदू मुस्लिमची भांडणं लावतात. जिथे जिथे जातात तिकडे मुसलमानांचा द्वेष ओकतात आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुका तालुक्यामध्ये, राज्या राज्यामध्ये हिंदू वर्सेस मुसलमान हे भांडण लावून सत्ता काबीज करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करत आलेलं आहे. आता जगतापांना जर पहिल्यांदा कोणी निवडून दिलं असेल तर ते अहमदनगरच्या मुसलमानांनी निवडून दिलं आणि अजून कोणी निवडून नाही दिलं, हे त्यांनी विसरून नये. पण मित्रांनो, निवडणूक आली की कोणतरी एक भाजपचं चालू होतं आणि यावेळेस ते काम संग्रामदादांनी घेतलं. पण संग्रामदादांचं काम काय आहे? ठिकठिकाणी जाऊन हिंदू मुस्लिम द्वेष पसरवणे, ठिकठिकाणी जाऊन मुसलमानांना शिव्या घालणे. पण मित्रांनो, तुम्ही एक समजून घ्या की संग्रामदादांना हे करायला का लागतंय हे पण तुम्ही समजून घ्या. ज्या माणसाची पार्श्वभूमी अख्खी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची होती आणि तो आज बीजेपीमध्ये नेता बनायचा इच्छितो, त्याला त्यांच्या दिल्लीच्या, गुजरातच्या, मुंबईच्या मालकांना खुश करण्यासाठी मुसलमानांना शिव्या घालायला लागतात. त्यांना त्याला अजून कोणताही पर्याय नाही. आणि जोपर्यंत संग्रामदादा मुसलमानांना शिव्या घालत नाही तोपर्यंत त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीमधनं भाजपमध्ये प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकाची तिकीटं मिळत नाही. म्हणून थोडक्यात सांगायचं तर दिल्लीतल्या मालकांना खुश करण्यासाठी, मुंबईतल्या मालकांना खुश करण्यासाठी तिकडचे आपले काही नेते भडकाऊ भाषण देतात. पण देतात भाषण तर ते काय देतात हे पण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. संग्रामदादांचं एक भाषण होतं की मी या माझ्या हिंदू बांधवांना विनंती करतो की दिवाळीमध्ये मुसलमानांकडनं खरेदी नका करू. आता मित्रांनो, तुम्ही समजून घ्या, बहुतेक संग्रामदादांना माहित नाही की महाराष्ट्राच्या गावागावामध्ये, तालुका तालुक्यामध्ये, प्रत्येक बाजारपेठेमध्ये हिंदूंचा आणि मुसलमानांचा एक खूप घट्ट आर्थिक व्यवहार आहे आणि त्याच्यामुळे त्या तालुक्यातली आणि त्या गावातली अर्थव्यवस्था अजून टिकून आहे. आणि दुसऱ्या बाजूला संग्रामदादा जर इकडच्या हिंदू बांधवांना विनंती करत असतील की मुसलमानकडनं काही विकत घ्यावी, तर मी संग्रामदादांना एक ओपन चॅलेंज करतो. संग्रामदादा, जर तुमच्यात दम असेल तर नरेंद्र मोदी आणि अमित शहांना सांगून दाखवा की मुसलमानां देशांकडनं आणि अरब देशांकडनं तेल घेणं बंद करून दाखवा जर तुमच्यामध्ये दम असेल तर. आणि तुम्ही मुद्दा समजून घ्या की ह्यांना अरब देशांकडनं तेल घेतलेलं चालतं, ह्यांना अरब देशाकडनं क्रूड ऑइल घेतलेलं चालतं. एवढंच नाही तर जेव्हा अफगाणिस्तानमधनं तालिबान पळून येतात, जेव्हा अफगाणिस्तानमधनं तालिबान भारतात पळून येतात तेव्हा त्यांना संरक्षण द्यायला आणि त्यांचं स्वागत करायला सगळ्यात पुढे कोण असतात तर ते युपीचे सीएम योगी आदित्यनाथ. आता मित्रांनो तुम्ही समजून घ्या, इकडचे हिंदू बांधव बिलकुल मूर्ख नाहीयेत. इकडच्या हिंदू बांधवांना डोकं आहे आणि इकडचे हिंदू बांधव बरोबर ओळखून आहेत आणि ते बरोबर संग्रामदादांना विचारतात की संग्रामदादा, तुम्हाला जर तालिबानी मुसलमान चालतात या देशात तर भारतातले मुसलमान बांधव का नाही चालत, हे बरं एकदा सांगून टाका. आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो, हिंदू मुस्लिम दोन समाजामध्ये द्वेष, दोन जातींमध्ये द्वेष आणि त्याच्यामधनं राजकारण करणं, त्याच्यामधनं सत्ता हापकीस करणं इकडचं भाजप करत आहे. पण जेव्हा जेव्हा भाजप द्वेषाची आग पेटवायचं काम करतो त्याच्यावरती वंचित बहुजन आघाडी शांतीचं पाणी टाकायचं काम नक्की दर ठिकाणी करणार. तुम्हाला दोन उदाहरण देतो. जामनेर तालुक्यामध्ये सुलेमान शाह नावाचा एक पोरगा होता. तिकडच्या प्रस्थापितांनी, आमदारांच्या गावगुंड्यांनी त्याचा मर्डर केला, मॉब लिंचिंग केलं. एक माणूस मदतीला धावून आला नाही. जर तिकडे कोणी गेलं असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि डॉक्टर जमीर गेले होते. त्याच पद्धतीने खामगावमध्ये आपलाच एक तरुण होता, गावगुंड्यांनी त्याचा क्रूरपणे हत्या केली, त्याला बेदम मारलं. पोलीस प्रशासन त्यांना वाचवायला निघालेलं, पूर्णपणे गुंड्यांच्या मागे पोलीस प्रशासन होतं. पण वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी देवा भाऊंच्या नेतृत्वाखाली एक अख्खा दिवस खामगाव बंद पाडला, पोलीस प्रशासनाला झुकायला लावलं आणि पोलीस प्रशासनाकडनं हे लिहून घेतलं की जोपर्यंत तुम्ही त्या लोकांना अटक करत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी माघार घेत नाही. आणि पोलीस प्रशासनाला त्या लोकांना अटक करायला भाग पाडलं. ही लढवय्या ताकद आहे वंचित बहुजन आघाडीची मित्रांनो.
आणि समोर खूप लोक येतील, समोर आपल्याला बरीच लोक येऊन नावं ठेवतील. मागच्याच आठवड्यामध्ये संजय राऊत नावाचे एक व्यक्ती आहेत, त्यांनी असं म्हटलं होतं की बाळासाहेब आंबेडकर हे भाजपला पूरक राजकारण करतात. कदाचित संजय राऊत हे विसरले असतील की ही तीच शिवसेना आहे जिने भाजपचा पदर पकडून इतके वर्ष राजकारण केलं होतं. ही तीच शिवसेना आहे ज्यांनी RSS ला भाजपला महाराष्ट्रामध्ये पोचलं होतं. ही तीच शिवसेना आहे ज्यांनी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भाजपची सत्ता स्थापन करायला मदत केली होती. आणि ही तीच शिवसेना आहे की ज्यांना देवेंद्र फडणवीसांनी दार उघडलं तर सगळ्यात पहिले तिकडे जाऊन हात मिळवणे करणारे संजय राऊतच असतील, हे आपण सर्वांनी समजून घेतलं. आणि म्हणून हे बी टीम सी टीम म्हणणारी लोक लय येतात, पण आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्यासाठी लढतो कोण, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या सर्वांसाठी समोर येतं कोण. आणि तुम्हीच कोणता मुद्दा घ्या, कंत्राटी भरतीचा मुद्दा होता. सगळ्यात पहिले आंदोलन कोणी केलं? कोणी केलं? वंचित बहुजन आघाडी. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळावा म्हणून सगळ्यात पहिले आंदोलन कोणी केलं? अडाणीचे इलेक्ट्रिक मीटर बंद करायला सगळ्यात पहिले आंदोलन कोणी केलं? जेव्हा कोणत्याही तरुणावरती अन्याय अत्याचार होतो, कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते सगळ्यात पहिले लावून घेतात? वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, तुमच्यासाठी लढणारे, तुमच्यासाठी धावून येणारे लोक तुमच्या समोर बसले. एक आवाज द्या, देवाभाऊ असतील, डॉक्टर जमीर असतील, तुमच्या कुठल्याही कामामध्ये अडचणीमध्ये धावून येतात, मदत करतात. आणि नुसतीच मदत नाही करत तर इकडच्या प्रशासनाला त्यांचा दरारा लावून इकडच्या प्रशासनाला बरोबर झुकवायचं कसं हे सुद्धा इकडची लोक दाखवून देतात. आणि म्हणून मी एकदा परत आपल्या सर्वांसमोर म्हणतो, हे बी टीम वाले लय लोक येतात. हे बी टीम म्हणणारी लोक त्यांच्या मालकांकडनं पाकिट घेऊन आपल्याकडे अपप्रचार करायला येतात. मला यांच्या मालकांशी काहीच प्रॉब्लेम नाही. यांचे मालक राजकारण करतायत, त्यांना जर 5 लोक पाळीव मिळणार असतील तर ते पाळणार आहेत. पण माझा प्रॉब्लेम या लोकांशी आहे जे 5 लोक पाळीव बनतात आणि पैसे घेऊन आपल्या वस्तीमध्ये येऊन अपप्रचार करतात. आता मित्रांनो, इकडच्या बांधवांनो, तरुणांनो, मला तुम्हाला एक विचारायचं आहे की जर ह्या निवडणुकीमध्ये, जर या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणी पैसे घेऊन, पाकिट घेऊन आपल्या वस्तीमध्ये, आपल्या तांड्यामध्ये, आपल्या पाड्यामध्ये, आपल्या गावामध्ये आलं तर त्याला आपण बाहेर जाऊ देणार आहोत का?
आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर परत एकदा एवढीच विनंती करतो की आता येणाऱ्या निवडणुका अतिशय महत्वाच्या आहेत. अपप्रचार होणार आहेत, पैशाचा खेळ होणार आहे, पण तुम्ही कशालाही बळू नका, तुम्ही कशालाही बनू नका, तुम्ही कशालाही बळी पडू नका. आपल्याला आपला नेता माहिती आहे, आपल्याला आपला पक्ष माहिती आहे आणि आपल्याला आपल्या सर्वांसाठी धावून येणारी लोक माहिती आहेत. आणि ह्या निवडणुकीमध्ये आपला वॉर्ड, आपलं गाव, आपलं झेडपी सर्कल, आपलं गण, आपला गट, मीच बाळासाहेब आंबेडकर आहे या भूमिकेतून सांभाळा आणि आपण झेडपीची आणि येणारी प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्ता काबीज करू. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना जय भीम, जय संविधान.
एक फक्त हे विनोदभाऊ घुले यांचा प्रवेश, विनोदभाऊ घुले यांचा प्रवेश आहे.
हॅलो, आमच्या विनंतीला मान ठेवून येथे सुजातदादा आंबेडकर या सभेला आले, त्यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. सर्व व्यासपीठावर सर्व प्रमुख पाहुण्यांचे आभार मानतो, सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की दादाची गाडी जाऊ द्या, पण मग सर्व कार्यकर्ते खाली बसतील अशी सर्वांना विनंती करतो. सर्वांनी शांततेने घरी जायचं आहे, कोणीही गडबड करू नये. सर्वांना विनंती आहे, पहिला महिलांना जाऊ द्या. सर्वांना विनंती आहे की महिलांना घरी जाऊ द्या.